शिरपूर जिल्हा धुळे शहरात जगविख्यात पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या सुमधुर वाणीतून शिवमहापुराण कथेचे आयोजन दिनांक एक डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात होणार असल्याचे शिवमहापुराण उत्सव समिती शिरपूरतर्फे श्री हेमंत पाटील, श्री प्रसाद पाटील, श्री रोहित शेटे, विशाल अग्रवाल, निलेश अग्रवाल, सचिन जैन, भालचंद्र वाघ, निलिमा ठाकूर, कविता बाविस्कर या उत्सव समितीच्या सदस्यांनी सांगितले. दिनांक तीस रोजी दुपारी पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे आगमन होणार असून त्यांची शोभायात्रा किसन विद्या प्रसारक मंडळाचे कार्यालयापासून ते पाटीलवाड्यापर्यंत काढण्यात येणार आहे. सर्व शिरपूरकरांनी कथेत सहभागी होण्याचे व कथा निर्विघ्न हो अशी प्रार्थना करण्याचे आवाहन श्री शिवमहापुराण उत्सव समितीतर्फे करण्यात आले आहे. कथेचे आयोजक श्री शिवमहापुराण उत्सव समिती शिरपूरने या अभूतपूर्व कथेचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. आनंद पाटील, संचालक, हिंदू आवाज न्यूज, शिरपूर.